आकड्यांच्या दुनियेत रमणारे पण सुरांच्या संसारात जगणारे किशोर कुमार, कुमार सानू या स्वरसम्राटांच्या सुरांनी ज्यांना दिशा दिली त्या दिशेनं चालत स्वतःचा सूर गवसलेला एक साधक म्हणजे योगेश वसंतराव मोरे. व्यवसायाने फायनान्स कन्सल्टंट, पण मनाने पूर्णतः संगीतात रंगलेला एक सजग साधक. स्वाध्याय परिवाराचे विचार, दादांचे मार्गदर्शन आणि गाणं या साऱ्यांचा मिलाफ त्यांच्या गायकीत दिसतो. त्यांचं म्हणणं एकदम स्पष्ट आहे, गाणं म्हणजे ईश्वर प्राप्तीचा मार्ग आणि मी त्याच वाटेवर आहे. वडील वसंतराव मोरे, आई सरिता मोरे यांनी सुरुवातीपासून सतत दिलेलं प्रोत्साहन, पत्नी सुवर्णा यांचे जिव्हाळ्याचे पाठबळ हेच त्यांच्या गायकीचं आधारस्तंभ ठरले. योगेश यांनी गायकीला तशी उशिराच सुरुवात केली. आयुष्याच्या अर्ध्यावर गाण्याशी झालेली ही मैत्री आता आयुष्यभरासाठीची सोबत बनली आहे. शास्त्रीय संगीताचे शिक्षण घेण्याचा त्यांनी केलेला दृढ निश्चय एका सच्चा साधकासारखा आहे. आज ते पहिल्यांदाच गाण्याच्या स्पर्धेत उभे आहेत, पण तरी त्यांचा आवाज ऐकताना अनुभवी गायकाची झलक उमटते. त्याच आत्मविश्वासातून त्यांनी या महागायक स्पर्धेच्या अतिशय अटीतटीच्या फेऱ्या पार पाडल्या आणि महाअंतिम स्पर्धेपर्यंत मजल मारली. त्यांच्याकडे पाहून लक्षात येतं की ही पहिली पायरी नाही, ही आधीच गवसलेली वाट आहे. आपलं महानगर मानिनी महागायक स्पर्धेच्या महाअंतिम सोहळ्यात स्वरांच्या या सच्चा साधकाला मनःपूर्वक शुभेच्छा.